दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा रात्रीपासून एकवीस हजार सहाशे क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये पाऊस पुन्हा सक्रिय झालेला आहे. याचबरोबर खडकवासला, मुळशी, घोड, चासकमान, भामा आसखेड यासारख्या धरणांमधनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक ही आज सकाळी वाढून अकरा हजार सातशे एकोणीस क्युसेक झाली, ती आणखीन वाढणार आहे. यामुळं उजनी धरणातून सोडण्यात येणारं पाणी हे वाढवण्यात आलेलं आहे. आता सध्या उजनीतून वीस हजार क्युसेकचा विसर्ग सांडव्यातून आणि सोळाशे क्युसेक पाणी हे वीज निर्मितीकरता म्हणून सोडलं जात आहे. याचबरोबर निरा खोऱ्यामध्ये होत असलेल्या पावसामुळे वीर धर धरणाचे दरवाजेसुद्धा काल सायंकाळी सो उघडण्यात आले होते. रात्री पंधरा हजार दोनशे एकसष्ट क्युसेकनं पाणी सोडलं होतं. मात्र हा विसर्ग कमी करून आज सकाळी तो पाच हजार नऊशे सत्त्याऐंशी क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. दरम्यान आजही भीमा निरा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. अनेक धरणांवरही पाऊस झालेला आहे. उजनी धरण एकशे चार पॉईंट सेहेचाळीस टक्के भरले. धरणातलं एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पॉईंट बासष्ट टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट शहाण्णव टी एम सी इतकं आहे. धरणातून अद्यापही सीनामाढा, दहिगाव, भीमा सीनाजोड कालवा, मुख्य कालवा, पॉवर हाऊसमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.